मित्रांनो, 2020 साली प्रेक्षकांच्या भेटीस आलेली फुलाला सुगंध मातीचा या मालिकेला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळाला होता. या मालिकेतील प्रत्येक पात्र घराघरात लोकप्रिय झालं होतं. या मालिकेतील कलाकारांना त्या पात्राद्वारेच ओळखले जाऊ लागले. कीर्ती शुभमची जोडी तर चांगलीच हिट झाली होती. आता ही जोडी पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. फुलाला सुगंध मातीचा या लोकप्रिय मालिकेत अभिनेत्री समृद्धी केळकर हिने कीर्ती ही भूमिका साकारली होती, तर अभिनेता हर्षद अतकरीने शुभम ही पात्र साकारलं होतं. समृद्धी व हर्षदने साकारलेल्या पात्रांना प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं होतं. त्यामुळे आजही प्रेक्षक दोघांना पुन्हा एकदा पाहण्यासाठी उत्सुक आहे. मात्र आता प्रेक्षकांची ही इच्छा पूर्ण होणार आहे. मी होणार सुपरस्टार जोडी नंबर 1 या स्टार प्रवाहाच्या कार्यक्रमात कीर्ती व शुभम म्हणजे समृद्धी व हर्षद पाहायला मिळणार आहे. गुढीपाडवा विशेष भागात समृद्धी व हर्षद यांचा एकत्र परफॉर्मन्स होणार आहे. याचा एक व्हिडिओ स्टार प्रवाहाच्या इंस्टाग्राम पेजवर शेअर करण्यात आला आहे. तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा कीर्ती व शुभमला बघण्यासाठी उत्सुक आहात का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.